जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी आहे अध्याय श्रद्धा त्रय विभाग योग श्लोक सत्तावीसावा यज्ञे तपसी दाणे स्थिती सत्ती चुते कर्मचव तदेयम सत इअिधीय वू गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना श्रद्धात्रय विभाग योग शिकवत आहे परमात्मा म्हणतात अर्जुना यज्ञ दान आणि ध्यान यांसारख्या वैदिक कर्मकांडांवर ठाम विश्वास तसेच या वैदिक कर्मकांडातील भक्ती आणि श्राद्ध यांनाही सत या शब्दाने संबोधले जाते वैदिक कर्मकांडांना सत म्हणतात शिवाय परमात्म्यांची सेवा करण्याच्या उद्देशाने केलेल्या सर्व वैदिक विधींना सत असेही म्हणतात असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा सत हा नाद कसा आणि कुठे वापरला जातो आणि कोणत्या अर्थाने वापरला जातो हे सांगत आहेत म्हणून श्रीकृष्ण परमात्म्यांचे ध्यान करत असताना आपण ओम तत् सत या नाम जपाची सुरुवात करूया आणि श्रीमद नारायण यांची सेवा करण्याच्या उद्देशाने आणि आपल्या कृतींचे प्रतिफळ न घेता सर्व वैदिक कृत्य करूया श्रीकृष्ण परमात्म्यांचा आश्रय मिळवणे हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवताना श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया यज्ञे स्थिती उच्छ्यते अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तप अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करेन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमंत नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमंत नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच कर। मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमान नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा करीशे वचनम तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन यज्ञ तपसि दाने च स्थितिः सत् इति च उच्यते कर्म चैव तदर्थीयं सत् इति एव अभिधीयते यज्ञे दाने च स्थितिः सत् इति च उच्यते कर्म चैव तदर्थीयं सदित्येवाभिधीयते